अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादा, तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस आपल्यासोबत काय होतं की खूप आपण मानसिक त्रासात असतो, खूप अडचणीत असतो, डोक्यात सतत विचार असतात की कोणत्या तरी आपल्या जवळच्या व्यक्तीमुळे आपलं मन दुखावलेलं गेलं असतं, कोण्यातरी जवळच्या व्यक्तीमुळे आपल्याला त्रास झालेला असतो आणि त्याच्यामध्ये त्या विचारात आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा तो विचार सतत करत असतो की मी एवढं त्या व्यक्तीशी चांगलं वागूनसुद्धा त्यांनी माझ्यासोबत असं का वागलं, त्यांनी माझ्यासोबत असं का वागतात, असं आपल्या मनात विचार येतात आणि त्या त्याच्या त्या विचाराने आपण खूप खोलवर विचार करत असतो आणि आपल्या आपण डिप्रेशनमध्ये जात असतो. त्याचबरोबर आपल्याला खूप मानसिक त्रास होत असतो. तर आता बघा, प्रत्येकाच्या बाबतीत असं होत असतं, बाहेरच्या व्यक्तीमुळे किंवा घरच्या व्यक्तीमुळे आपल्याला त्रास होत असतो. मग त्या त्रासाने आपण अशा बऱ्याच सहन सहन करून त्या त्रासाने बऱ्याच वेळेस काहीजण शेवटच्या टोकाचासुद्धा विचार करत असतात. तर आपल्याला असं न करून आपल्याला एकदम आपलं हे मन, आपल्या मनातील जे ओझं आहे ते मोकळं करायचं आहे. मनातील जी काही जो काही मानसिक त्रास आहे तो दूर करायचा आहे. तर त्याच्यासाठी आज मी हा छोटासा आपल्या स्वामी महाराजांचा मी तुमच्याशी उपाय शेअर करणार आहे. तो मी स्वतःही मी करत असते आणि त्याच्यामुळं मनातील एक ओझं, मनातील एक त्रास, मानसिक त्रास हा नाहीसा होतो. या स्वामीच्या फक्त दोन शब्दानेच आपल्या मन हे हलकं होतं. मन जे काही भरून आलेलं आहे, जो काही मनात डोक्यात मानसिक त्रास आहे, जो काही विचार आहे तो काही क्षणातच नाहीसा होतो. बघा, ज्यावेळेस आपल्या मनात काहीतरी विचार असतात, एखादी व्यक्ती आपल्यासोबत खूप कठोर वागलेली आहे, तर ज्याचे त्याचे संस्कार असतात. आपण आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत. आपण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींच्या विचारावर चालायचं. स्वामींचे जे विचार आहेत, स्वामी जे आपल्याला शिकवण देतात त्या शिकवणीवर आपण चालायचं असतं. पण ज्यावेळेस पुढची व्यक्ती जर आपल्याला विनाकारण त्रास देत असेल तर ते त्याचे संस्कार असतात. ते त्याचे संस्कार, त्याने केलेले कर्म त्यां ज्याचे त्यालाच भोगायचे असतात. त्याच्यामुळे आपण जास्त विचार करायचा नाही. आपल्याला पुढची व्यक्ती बोलते ना, आपल्याला त्याचा त्रास होतोय ना, तर ते सोडून द्यायचं, त्याच्यावर जास्त विचार करत बसायचा नाही. तर काय करायचं आहे तुम्हाला, बघा, ज्यावेळेस आपण काय करतो की आपल्याला जर मानसिक त्रास असेल, आपल्या मनात जर खूप विचार असेल तर आपण गोंधळून जातो आणि आपल्या म मनात सतत डोक्यात तेच विचार राहतात आणि या विचाराने डिप्रेशनमध्ये माणूस जाऊ शकतो. त्याचबरोबर खूप शेवटच्या लेवललासुद्धा माणूस विचार करत असतो. तर असा विचार आपण करते करत असतो. पण ज्यावेळेस एखादी जवळची व्यक्ती आपल्यासोबत असेल आणि आपल्या मनातील जर आपण ते विचार, आपले जे काही दुःख आहेत, ज्या काही यातना आहेत त्या व्यक्तीला सांगितलं तर आपलं कसं मन एकदम मोकळं होतं, मन मनातील ओझं रिकामं झाल्यासारखं होतं. तर त्याचप्रमाणे आपण इतर व्यक्तींना आपले मनातील गोष्ट सांगतो, इतर व्यक्तींना आपलं मनातील ओझं सांगतो, जेणेकरून आपलं ते कमी व्हावं, दुःख कमी व्हावं, आपली अडचणी कमी व्हावी. पण सर्वात सोपा आणि चांगला उपाय तो म्हणजे एकमेव स्वामी माऊली. तुम्ही ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, ज्या काही तुमचे स संकट आहेत, जे काही तुम्हाला मानसिक त्रास होत आहे, जो काही तुम्हाला विचार येत आहे डोक्यामध्ये, तो सरळ तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून स्वामी माऊलींना सांगा. ते स्वामी महाराज तुमचं ऐकतात, तुम्हाला त्याच्यातून मार्ग दाखवतात आणि त्या मानसिक त्रासातून, त्या विचारातून, त्या संकटातून स्वामी महाराज तुम्हाला अलगदपणे बाहेर काढतात. बघा, स्वामींसारखा सोबती या जगात कोणी दुसरा नाही. आपण स्वामी महाराजांपुढे रडून आपल्या जीवनातील मनातील जे काही दुःख आहे, जो काही त्रास आहे स्वामी महाराजांना सांगितला तर स्वामी महाराज ते तुमचं कोणाला सांगणार नाही ना, किंवा त्याच्यावर तुम हसणारसुद्धा नाहीत. पण हाच हाच जर आपला त्रास जर आपण इतर लोकांना सांगितला तर लोक त्याच्यावर आपल्याकडून रडून ऐकतात आणि इतरांना हसून सांगत असतात. तर माझ्या मनाने तर इतर लोकांना सांगण्यापेक्षा तुम्ही स्वामी महाराजांना तुमचं संकट सांगा, अडचणी सांगा, तुमचा त्रास सांगा. बघा, ज्यावेळेस काहीही त्रास असेल, ज्यावेळेस काही अडचण असेल तर मी स्पष्ट स्वामी महाराजांपुढे स्वामी महाराजांना सांगते आणि स्वामी महाराज हळूहळू का होईना याच्यावर काही ना काही पर्याय, याच्यावर काही ना काही उपाय देतच असतात. तर असे आहेत आपले स्वामी माऊली. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही खूप मानसिक त्रासात आहात, खूप डिप्रेशनमध्ये आहात, खूप तुम्हाला त्रास होत आहे, खूप मानसिक त्रास आहे किंवा सतत विचार करत आहे, तर त्याच्यावर तुम्हाला एकच उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे की संध्याकाळी तुमचं सर्व काम आवरलं, ज्यावेळेस तुम्ही झोपण्यासाठी तुमच्या रूममध्ये जातात त्यावेळेस तुम्हाला स्वामी महाराजांच्या फोटोसमोर म्हणजे देवघरासमोर बसून केला तरी चांगलंच आहे. जर फोटो जर नसेल तुमच्याकडे नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला काय करायचं आहे, सरळ डोळे मिटून स्वामींचं स्वामींची प्रतिमा तुमच्या डोळ्यासमोर आणायची आहे आणि जे काही तुमच्या मनात जे काही दुःख भरलेलं आहे, ज्या काही यातना, जे काही संकट, जो काही मानसिक त्रास तुमच्या मनात आहे तोच तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचा आहे. बघा, आता असं काही जण म्हणतात की स्वामी महाराजांना तर सर्व कळतं, मग त्यांना सांगायची काय गरज आहे. पण बघा, स्वामी महाराजांना सर्व काही आपल्या मनातील गोष्टी समजत असतात, आपले चांगले विचार, आपले वाईट विचार सर्व काही त्यांना कळत असतात. पण ज्यावेळेस आपण स्वतःच्या तोंडातून आपले जे काही संकट आहे, जो काही त्रास आहे स्वामी महाराजांना जर सांगितला तर आपलं मनही एकदम मोकळं होतं आणि त्या त्रासातून आपण लवकर बाहेर निघू शकतो. याच्यामुळे तुम्हाला स्वामी महाराजांना जे काही तुमचं दुःख आहे, जे काही तुमचा त्रास आहे तो सर्व स्वामी महाराजांपुढे बसून डोळे मिटून स्वामी महाराजांना सांगायचा आहे.
आणि फक्त झोपण्यापूर्वी तुम्हाला हे दोनच शब्द म्हणायचे आहेत, ते म्हणजे स्वामी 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 आणि स्वामी. हा स्वामी महाराजांचा स्वामी हा मंत्र तुम्हाला फक्त हे दोन शब्द तुम्हाला झोपत्या वेळेस म्हणायचा आहे. आणि स्वामींचं नामस्मरण करत तुम्हाला नंतर एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला झोपी जायचं आहे. आणि बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमचं मन हे एकदम मोकळं, असं की तुमचे सर्व काही टेन्शन, जे काही डोक्यातले विचार आहेत, जो काही त्रास आहे, तुम्ही सर्व काही स्वामींकडे सोपवून दिलेला आहे. स्वामींना सांगून दिलेला आहे की स्वामी हा माझा त्रास आहे, हे माझ्या मागं संकट आहे, ते तुम्ही दूर करा, याच्यावर काहीतरी इलाज करा, असं म्हणून तुम्ही स्वामींना ते सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे तुमच्या डोक्यातलं ओझं, तुमच्या डोक्यातले विचार, तुमच्या मनातील ओझं हे नाहीसं होतं हळूहळू आणि तुमचं मन हे शांत आणि मोकळं होतं. बघा, हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर या उपायाची प्रचिती येणार येणार. तीन दिवसाच्या आत तुम्हाला या उपायाची प्रचिती नक्की स्वामी महाराज देतील म्हणजे देतीलच. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे, याला जास्त काही वेळ लागणार नाही किंवा जास्त काही टाईम लागणार नाही, कारण हा फक्त दोन मिनिटाचा हा दोन शब्द जर तुम्ही मुखात घेतले तर तुमच्या मनातील ओझं हे नाहीसं होतं. जो काही मानसिक त्रास असतो तो नाहीसा होतो. फक्त आपण दुसऱ्याने आपल्याला कितीही वाईट बोलू त्याच्यावर आपण विचार करायचा नाही, कारण ज्याची त्याची कर्म ज्याचे ज्याने त्यानेच भोगावी लागत असतात. तर असं हे आपण स्वामींच्या मार्गावर चालायचं आणि स्वामींचे विचार हे मनात धरायचे, तर सर्व काही स्वामी महाराज ठीकठाक करत असतात. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडलाच तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.